Gramprabha 24 तासच्या बातमीपत्रात सर्वप्रथम सर्व दर्शकांचं स्वागत. बातमी आहे कारंजावरनं. दिनांक 11/3/2025. प्राप्त माहितीनुसार कारंजा ते अमरावती रोडवर देवडे यांच्या नायरा पेट्रोल पंपजवळ अज्ञात वाहनाने कट मारल्यामुळे टू व्हीलर चालक जागीच ठार झाल्याची घटना दुपारी 1 वाजताच्या दरम्यान घडली. अपघाताची माहिती अजय थेर यांनी श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख यांना तत्काळ समृद्धी रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक श्याम घोडेस्वार यांना दिली. ते घटनास्थळी जाऊन जखमी झालेल्या टू व्हीलर चालक याला तत्काळ उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथे आणले असता येथील वैद्यकीय अधिकारी त्यांना मृत घोषित केले. अपघातात मृत्यू झालेला चालकाचे नाव भूषण महादेव कुराडे, वय 25 वर्ष, राहणार पोहा हे असे आहे. मदतीसाठी बाळू राठोड, अनिकेत भेलांडे तसेच कारंजा शहर पोलीस स्टेशन कर्मचारी हे प्रामुख्याने घटनास्थळी हजर होते. अपघात हा कशामुळे झाला याचे अद्याप कारण समजू शकले नाही. पुढील तपास कारंजा शहर पोलीस स्टेशन करीत आहे.